ठाणे महानगरपालिकेने पाणी बिल थकबाकी वसुलीकरिता सुरू केलेल्या कारवाईमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये दोन हजार सहाशे सहा नळ जोडण्या खंडित केल्या असून चारशे अकरा मोटर पंप जप्त केले आहेत. तसेच त्र्याहत्तर पंप रूम सील करण्यात आले आहेत, तर दोन हजार तीनशे तीस थकबाकीदारांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. एप्रिल ते डिसेंबर या काळामध्ये सत्याहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची बिलं वसुली करण्यात आली आहेत. पाणी पुरवठा विभागातर्फे राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेमध्ये डिसेंबर महिन्यात एकवीस पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपयांची वसुली करण्यात आली आहे. महापालिकेची पाणी बिलं रक्कम सुमारे दोनशे पंचवीस कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यापैकी शहात्तर कोटी रुपये ही थकबाकी असून चालू वर्षाची बिलं रक्कम ही एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये इतकी आहे. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळजोडणी खंडणीत करून पाणीपुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी याबाबत हे स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच अतिरिक्त आयुक्त संदीप मळवी यांनी वसुलीबाबत सातत्याने आढावा घेतला आहे. पाणी बिलाच्या साप्ताहिक वसुलीचे लक्ष्य निर्धारित करून पाणी बिल वसुली अभियान सुरू करण्यात आलं आहे. त्यानुसार पाणी बिलाच्या थकबाकीसह वसुलीसाठी महापालिकेच्या सर्व प्रभागामध्ये नळजोडणी खंडित करणं, मोटर पंप जप्त करणे, मीटर रूम सील करण्यात येत आहे. तसेच पाणी बिलाचा भरणा न करता खंडित नळजोडणी परस्पर पुन्हा कार्यान्वित करून घेण्यास गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.